मेकअप करून झोपायचं, दिवसातून तीनदा आंघोळ आणि लग्न करून पंधरा दिवसात फरार व्हायची. तब्बल पंचवीस लग्न करणारी दरोडेखोर दुल्हन अखेर सापडली आहे. अनुराधा ही टोळीतील एकमेव वधू नाही जी बनावट लग्न करते. फसवणुकीच्या या व्यवसायात अनेक महिला सहभागी आहेत. या टोळीत सहभागी असलेल्या काही लोकांची नावही समोर आली आहेत. काही फोटो सुद्धा पोलिसांच्या हाती घावले आहेत. नेमकी ही फसवणूक कशा पद्धतीने केली जायची? आतापर्यंत अनुराधानं पंचवीस लग्न कशी काय केली? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. तरुणांची लग्न होत नसताना महिलांकडून लग्नाळू तरुणांना गंडा घालण्याचा प्रकार आता जोरात चालू आहे. अशातच सध्या एक प्रकरणाचा उलगडा झाला आहे आणि आता विवाहित महिलेनं तब्बल पंचवीस लग्न केल्याचा उलगडा झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी अनुराधा पासवान नावाच्या एका दरोडेखोर वधूला पकडलं आहे. अनुराधानं एकोणावीस एप्रिल रोजी विष्णूशी लग्न केलं. त्यानंतर दोन मे रोजी ती घरातून मौल्यवान वस्तू घेऊन पळून गेली. जेव्हा तिला पकडण्यात आलं तेव्हा ती भोपाळमधील नवीन वराला सापळ्यात अडकून फसवण्याचा प्रयत्न करत होती. अनुराधानं पोलिसांना सांगितलं की लग्नानंतर पंधरा दिवसात तिला पळून जायचे लक्ष होते. जेव्हा ती चुकवण्यात अयशस्वी झाली तेव्हा टोळीचे सदस्य तिला वरापासून पळवून लावत असत. अनुराधाच्या या अटकेनं राजस्थानपासून मध्य प्रदेश पर्यंत लग्न करून फसवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत तब्बल पंचवीस वेळा अनुराधानं लग्न केल्याचं कळतं आहे. ती दर पंधरा दिवसांनी तिचा वर अर्थात नवरदेव बदलत असे. अशा प्रकारे तिनं आतापर्यंत अनेक लोकांची फसवणूक केली आहे. अनुराधाच्या टोळीतील सदस्य फरार आहेत. विष्णू शर्मा यांनी तीन मे रोजी राजस्थानमधील सवाई माधोपूर येथे मॅनटाऊन पोलीस ठाण्यात या अन्यायाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. विष्णूनं सांगितलं की सुनीता आणि पप्पू मीना यांनी त्यांचे लग्न त्यांच्या पसंतीच्या वधूशी करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यांनी अनुराधाचा फोटो दाखवला आणि तिच्याशी संपर्क साधला. आरोपींनी सवाई माधोपूर येथील न्यायालयाच्या आवारात एक करार तयार केला आणि दोन लाख रुपये घेतले. एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे लग्न लावले. त्यानंतर फक्त बारा दिवसांनी अर्थात दोन मे रोजी रात्री अनुराधा दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल घेऊन घरातून पसार झाली. नवीन वराला सहा दिवसापूर्वी भोपाळमध्ये सुद्धा तिनं अडवल्याचं पाहायला मिळतं. तक्रारीनंतर राजस्थानमध्ये पोलिसांनी एक विशेष पथक तयार केलं होतं. पथकानं भोपाळमधील स्थानिक खबऱ्यांच्या मदतीनं बनावट लग्न टोळीचा पर्दाफाश खरं तर केला आहे. एक कॉन्स्टेबल अविवाहित असल्याचं सांगून बनावट लग्न करण्याचा प्लॅन आखण्यात आला आणि या सगळ्या प्लॅनमध्ये, या सापळ्यामध्ये अनुराधा मात्र अडकली. एजंटनं दाखवलेल्या छायाचित्रामध्ये फरार अनुराधाची ओळख पटली. पथकाने भोपाळमधील पन्ना खेडे गावात छापा टाकला, जिथे तिनं सात दिवसापूर्वी एका तरुणाशी लग्न केलं होतं. पुढील दोन ते तीन दिवसात ती मौल्यवान वस्तू घेऊन पळून जाण्याचा विचार करत होती. त्याआधी पोलिसांनी मात्र तिला अटक केली आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये फसवणुकीसाठी पंधरा दिवसाचा कालावधी असायचा असं या सगळ्या प्रकारातनं समोर आलं आहे. कुटुंबाला फोटो आवडला की दोन ते पाच लाख रुपयापर्यंत सौदा केला जात असे आणि योग्य करार झाला की लग्नानंतर अनुराधा तिच्या सासरच्या घरात अशा प्रकारे वागत असे की कोणालाही काही संशय येणार नाही. ती पत्नी आणि सुनेची कर्तव्य पार पाडत असे आणि संधी शोधत असे. चौकशी दरम्यान तिनं असंही सांगितलं की मौल्यवान वस्तू गोळा करण्यासाठी पंधरा दिवसाचा कालावधी निश्चित करण्यात आला होता. काही ठिकाणी हे काम चार पाच दिवसात पूर्ण होई तर काही ठिकाणी दहा पेक्षा जास्त दिवसाचा वेळ लागत होता. मात्र पंधरा दिवसाची डेडलाईन जणू ठरलेलीच होती आणि पंधरा दिवस झाले की घरातले दागिने, कॅश रक्कम आणि बाकीच्या गोष्टी घेऊन ही टोळी फरार व्हायची. जर अनुराधाला घरातनं पंधरा दिवसानंतर निघता आलं नाही तर तिला सोडवण्यासाठी काही नातेवाईक यायचे, अर्थात जे एजंट आहे त्या टोळीतले काही मेंबर आहेत ते यायचे आणि अनुराधाची तेथून सुटका करायचे. अशा पद्धतीनं लग्नाळू मुलांना खरं तर गंडा घालण्याचा हा प्रकार समोर आला आहे. अनुराधानं आतापर्यंत तिच्या खऱ्या पतीला घटस्फोट न देता पंचवीस वेळा लग्न केल्याचं या सगळ्या प्रकारांना समोर आलंय. अनुराधा दोन हजार सोळा मध्ये विशालशी तिनं लग्न केलं होतं. विशाल हा उत्तर प्रदेशमधील महाराजगंज जिल्ह्यामधला रहिवासी आहे. दोघांनाही दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. मात्र गेल्या काही वर्षापासून वादानंतर दोघेही वेगळे राहत आहे. दोघांचा घटस्फोट अजून झालेला नाही. विशालला त्याची पत्नी हा बनावट लग्नाचा व्यवसाय चालवतो आहे याची कल्पना सुद्धा नाही. अनुराधाला अटक केल्यानंतर राजस्थान पोलिसांनी विशालला माहिती दिली. तो लखनौहून राजस्थानला पोहोचला. त्यानं पोलिसांना सांगितलं की त्याची पत्नी हे सर्व कोणासोबत करत आहे त्याबद्दल त्याला काही माहिती नाही. त्याची पत्नी कधीपासून बनावट लग्न करून लोकांना फसवत आहे हे सुद्धा त्याला माहिती नसल्याचं त्याने सांगितलंय. या सगळ्या प्रकारामध्ये पंधरा ते वीस मुलींचे फोटो सुद्धा सापडले आहेत आणि या संदर्भातला आता तपास चालू आहे. मात्र नवीन लग्न करणाऱ्यांसाठी खरं तर ही एक धोकाची घंटा आहे. अनोळखी लोकांसोबत लग्नाचा अशा पद्धतीनं सौदा जर तुम्ही करत असाल तर सावधान, तुम्हाला सुद्धा गंडा बसू शकतो, हेच समजावून सांगणारी ही बातमी आहे.